नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
गडहिंग्लज येथील कडगाव रोडजवळ असणाऱ्या शासकीय विश्रामगृह डागडुजी व रंगकामासाठी जवळपास 30 लाखाचा निधी मंजूर झाला आहे. पण येथील डागडुजी व रंगकाम हे बोगस व अतिशय निकृष्ट होत असल्याचा आरोप मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांनी केला आहे. तसेच काम योग्यरित्या न झाल्यास मनसे स्टाईलनं पंचनामा करण्याचा इशारा देखील नागेश चौगुले यांनी यावेळी दिला आहे.
महाराष्ट्र, मी नागेश चौगुले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष ग्रामीण. आज मी आहे गडहिंग्लज इथे शासकीय विश्रामगृहामध्ये. गेल्या मला वाटते एक दीड महिन्यापासून या शासकीय विश्रामगृहाचं काम चालू आहे. जवळजवळ मला वाटते एक 30 लाखाचं बजेट या ठिकाणी लावलेलं आहे. पण सगळ्यात बोगस काम इथला कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी करत आहे. मी आता या अधिकाऱ्यांना मी आता समजावून दाखवलेलं आहे की कुठली कुठली कामं इथं काय काय केलेली आहेत. तर या ठिकाणी नुसतं कलर मारायचं काम केलेलं आहे. अजितदादांच्या नावावरती कुठेतरी अजितदादा येणार होते म्हणून पहिला कलर मारला असं सांगतायत. तर ह्या अशा घटना या ठिकाणी घडत आहेत. तर मला एवढंच सांगायचं आहे की या ठिकाणची जी डागडुजी आहे, मग ते वायर फिटिंग असेल लाईटचं किंवा इथल्या ज्या कोबा निघलेला असेल त्या पद्धतीने ते सगळं काढून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने गिलावा झाला पाहिजे. जर का ते झालं नाही तर प्रत्येक अधिकाऱ्याला त्या खुर्चीवर तर बसू देणारच नाही आणि जे काम त्यांनी बोगस केलेलं आहे ते उकळून काढल्याशिवाय राहणार नाही.